नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या तुरीच्या सांडग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम ओल्या तुरीचे या पद्धतीने आपण दाणे काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहाल, ओली तुरी शेतामधली असल्यामुळे अगदी फ्रेश आहे. आता ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी धने, थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. आता याचे आपण जसे सांडगे वडे तयार काढतो त्या पद्धतीने वडे तयार करून घ्यायचे आहे. मी जाळीला थोडेसे चिटकावू नये म्हणून थोडेसे तेल लावून घेतलेले आहे आणि या पद्धतीने छोटे छोटे याचे सांडगे काढून घेतलेले आहे. ओल्या तुरीच्या सांडग्याची भाजी खायला खूप छान लागते, कारण तुरीची जर सिंपल भाजी आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी वेगळ्या पद्धतीने ही भाजी ट्राय केलेली आहे आणि ती चवीला खूप छान झाली आहे. आता रस्सा भाजीसाठी आपल्याला येथे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो हे घटक टाकून घ्यायचे आहे आणि मी थोडेसे बारीक केलेल्या ओल्या नारळाचा किस टाकलेला आहे. वाटण काढेपर्यंत येथे आपले सांडगे छान एक 5 मिनिटांमध्ये मस्त शिजतात. स्टिकच्या साहाय्याने आपण हे शिजले का नाही ते पाहिलेले आहे. आता कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला येथे मसाले टाकायचे आहे. मी लाल तिखट, गरम मसाला, जिरे पावडर आणि हे वाटून घेतलेले जे वाटण आहे ते टाकलेले आहे. हळदी पावडर, मिक्सरमध्ये कांदा टोमॅटोचे जे वाटण आहे ते वाटण आपल्याला मसाल्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे आणि आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला हे ओले सांडग्याची जे उकड घेतलेली आहे ते सांडगे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा कलर या भाजीला आलेला आहे. जितकी भाजी तुम्हाला दिसायला छान दिसते तितकीच चवीला झालेली आहे. आता ही रस्सा भाजी आपल्याला मंद आचेवरती कमीत कमी 5 मिनिट छान उकळून घ्यायची आहे, त्यामुळे तिचा अर्क छान उतरला जातो. ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. अशी ही साधी सिंपल ओल्या सांडग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही ही भाजी कशी बनवता हे नक्की कळवा. धन्यवाद.